बाजरीच्या पिठापासून एकदम झटपट होणारा आणि अगदी पौष्टिक असा नाश्ता आज आपण इथे बनवणार आहोत. त्याचबरोबर बनवणार आहोत एकदम पौष्टिक आणि चटपटीत अशी चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हा पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक वाटी बाजरीचं पीठ, त्याचबरोबर ह्यामध्ये घेतलेलं आहे बारीक रवा दोन चमचे आणि दोन चमचे बेसन मी ह्यामध्ये घालणार आहे. जर का तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर त्याऐवजी तुम्ही साधा रवा जो उपम्याला वापरतात तो, नाहीतर तांदळाचं पीठही घालू शकता. आता ह्यामध्ये मी घातलेलं आहे चवीप्रमाणे मीठ आणि हे पीठ सर्व चांगली मिक्स करून घेतलेली आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. साधारण इथे मी आता अर्ध्या ग्लासापेक्षा थोडं जास्त पाणी वापरलं आणि ह्याचं एक स्मूथ असं बॅटर बनवून घेतलं. तर तुम्हाला थोडंसं पाणी कमी किंवा जास्त लागू शकते, पिठाच्या क्वालिटीवर पाण्याचं प्रमाण अवेलेबल अवलंबून असतं. तर आता आपण हे पाणी घालून व्यवस्थित असं एक बॅटर बनवून घेतलेलं आहे. बॅटर हे आपल्या डोसाचं बॅटर जे असतं ना त्या तेवढं असावं. तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी. आता हे झाकून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे जो रवा आणि जे पिठं आहेत ना ती व्यवस्थित पाण्यामध्ये छान मुरली जातील. आणि आता आपण इथे एक चटणी बनवून घेऊया. त्यासाठी एक मोठा टोमॅटो इथे लाल अगदी छान घेतला होता. पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये टोमॅटो, चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि त्याचबरोबर दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या यामध्ये घातलेल्या आहेत. थोडंसं परतून मग त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि झाकून आपल्याला मीडियम फ्लेमवर पाच ते सात मिनिटे चांगलं शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत शिजवायचं जोपर्यंत टोमॅटो अगदी ना छान सॉफ्ट झाले पाहिजेत, मिरच्यासुद्धा छान सॉफ्ट झाल्या पाहिजेत आणि तोपर्यंत आपल्याला शिजवून आता हे मी गॅस बंद केलेला आहे आणि ते थंड होऊ देऊया. आता इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण चार ते पाच टेबलस्पून मी इथे ओलं खवलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपलं हे टोमॅटोचं जे मिश्रण होतं ते सर्व घालूया. त्यामध्ये घातलेलं चवीप्रमाणे मीठ आणि अगदी थोडीशी आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी म्हणून साखर घातलेली आहे. थोडंसं पाणी घालून आता आपल्याला याची चटणी वाटून घ्यायची आहे. तर आता आपली चटणी वाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी स्मूथ चटणी झालेली आहे. एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि त्यासाठी अगदी छान अशी खमंग फोडणी बनवून घेतली. थोड्याशा तेलामध्ये राई, कढीपत्ता, हिंग, लाल मिरची, त्याचबरोबर एक टीस्पून मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ही छान अशी खमंग फोडणी थोडीशी याच्यामध्ये परतली आणि मग गॅस बंद करून ही खमंग फोडणी जी आहे ना ती या चटणीवर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ही चटणी आपली तयार आहे. ही चटणी बाजूला ठेवूया आणि आता आपलं बॅटर बघूया. तर छान असं हे बॅटर छान मुरलेलं आहे. जर का तुम्हाला घट्ट झालं असं वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्या. आता ह्यामध्ये मी घातलेले आहे चवीप्रमाणे हिरवी मिरची, थोडासा बारीक चिरलेला कांदा, अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो, किसलेलं गाजर मी इथे घेतलेलं आहे आणि थोडीशी सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या यामध्ये घालू शकता. तुम्ही कोबी घालू शकता, त्याच्यानंतर तुम्ही ह्यामध्ये काकडी घालू शकता, दुसरे कोणतेही भाज्या तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. व्यवस्थित मिक्स करूया. तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी. आता एक डोसा तवा गॅसवर चांगला गरम करून घ्यायचा आहे. त्यावर थोडंसं तेल टाकूया आणि टिश्यू पेपरने असं पुसून घेऊया. त्यामुळे काय होईल, तवा छान नॉनस्टिक होतो, त्याचप्रमाणे तव्याचं टेम्परेचरसुद्धा मेंटेन राहतं. आणि आता आपण ह्या तव्यावर आपलं जे बॅटर आहे ते छान असं पसरवून उत्तप्पमसारखं पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं वरून मी तेल घातलेलं आहे. झाकून पाच एक मिनटं मीडियम फ्लेमवर छान शिजू देऊया. तर आपल्याला पाच एक मिनटांनी चेक करायचं आहे. झाकण काढून पाहिलं तर त्याच्यावर तुम्ही बघू शकता झाकणामध्ये छान अशी वाफ जमा झाली होती आणि वरूनही बऱ्यापैकी हे बॅटर सुकलेलं दिसतंय. एका साईडने मी पा पलटून पाहिलं तर ते छान असं सोनेरी रंगावर आलेलं आहे. तर आता दुसऱ्या बाजूने सुद्धा ते छान असं खरपूस आपण हे भाजून घ्यायचं आहे. तर साधारण पाच एक मिनटं लागतात व्यवस्थित असं हे शिजायला. आणि तुम्ही बघू शकता छान झालेलं आहे, खरपूस असं भाजून झालेलं आहे. आता आपण हे सर्व करायचं आहे. अशाच प्रकारे मी दुसरे उत्तप्पमसुद्धा बनवून घेतलेले आहेत. आणि ही जी रेसिपी आहे ना एकदम सोपी आहे. तुम्ही डिनरसाठी, ब्रेकफास्टसाठी किंवा लंचसाठीही बनवू शकता. जर का तुम्ही मिलेट डाएटवर आहात तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास ल कमेंट करून सांगा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर सुद्धा नक्की फॉलो करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.